जालन्यामधील भोकरदन शहरात कैलास सेठ कॉम्प्लेक्समधील एका दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे रात्रीच्या वेळी आग लागून विविध साहित्य जळून खाक झाले असून मालक निखिल नारायण ढोके यांचे अंदाजे 12 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणी भोकरदन पोलीस ठाण्याच्या वतीने पंचनामा करण्यात आला असून तात्काळ पण सरकारने नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील करण्यात येत आहे.
नुकसान माझं कमीत कमी 12 ते 13 लाख रुपये झाले आहे. दुकानात गोळी, बिस्किट, चीज, कुरकुरेचा माल होता, कॅमेरा होता, लॅपटॉप होता. काल मध्यरात्री तरी 12 वाजेच्या नंतर मला कॉल आला मित्राचा की तुझ्या दुकानातून धूर येत आहे. तेव्हा मी आलो आणि बघितलं, आग लागेल होती जोराची. रात्री तरी 12-1 वाजतीस टायमाला झाली ही घटना. पोलीस पंचनामा आज झालेला आहे.
पंचनामा झाला काय?
हा, झाला.
अंदाजे कितीचं नुकसान झालेलं आहे आपलं?
12 ते 13 लाख.
12 ते 13 लाख रुपये. काय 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 साहित्य?
चिप्स, कुरकुरे, गोळी, बिस्किट, चॉकलेट. त्यानंतर माझं फोटो स्टुडिओचं बी काम होतं, कॅमेरा होता दुकानात, लॅपटॉप होतं.
Camera, laptop.
त्यानंतर हार्ड डिस्क ते होते.
जळून खाक झालं.
जळून पूर्ण खाक झाले.